KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
टाळ मृदंगाची घाई, टाळ मृदंगाची घाई, माझे कपाळ उठले ग बाई, माझे कपाळ उठले ग.
मुरूम शहरात तुकाराम बीज उत्साहात साजरा. तुकाराम बीज हा संत तुकारामांचा वैकुंठगमन दिवस मानला जातो आणि महाराष्ट्रात तो साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे तुकाराम महाराजांच्या सदैव वैकुंठगमनाचा दिवस आहे असे मानणारा एक मतप्रवाह आहे. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदैव वैकुंठगमन झाले असे मानले जाते. मुरूम शहरातील यशवंतनगर येथे तुकाराम बीज कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. भजन, गवळण, भारूड यांनी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी प्रारंभी तुकाराम चरित्र पठण, नंतर तुकाराम महाराज वैकुंठ गुलाल कार्यक्रम, दहीहंडी काला, हरिजागर, नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख गोपाळ माळी, राजेंद्र जाधव, कांताबाई माळी, तात्या शेंडगे, सिद्धलिंग हिरेमठ, सुनील निलवाडे, दत्ता माने, प्रतीक चव्हाण, सोनाबाई सुरवशे, सचिन कोळी, नितेश सुरवशे, सोम माळी, सत्यभामा माळी व इतर महिला व गावातील लोकांनी कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
मी ओम सूर्यवंशी. गेले एकोणीसशे त्र्याऐंशी पासून आपल्या इथे कार्यक्रम केला जातो वसंत गोपाळ माळी यांच्या. आपल्या इथे असते एक पंधरा दिवसाची पोथी असते चरित्र, त्याला तुकाराम महाराज चरित्र. सात दिवसासाठी आपला सप्ताह असतो. अं, पहिल्या सात दिवसापासून आपलं तुकाराम चरित्र सांगितले जाते, अं, कथा वाचली जाते, त्याचे विस्तारित रूपांतर करून सांगितले जाते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हरिजागरण वगैरे असतो, कीर्तन असते, गवळणी असते, भजनी मंडळ असतं, आपलं पूर्ण हरिजागरण होतो. परत अं, संध्याकाळचे आपले चरित्र वाचले जाते, परत गुलालाचा कार्यक्रम होतो, परत दहीहंडीचा कार्यक्रम होतो, नंतर भजन वगैरे करून मग महाप्रसादाचं नियोजन केलं जातं.
कांताबाई फुलचंद माळी, नगरसेविका, किसान चौक, माळी गल्ली. मी गेल्या वर्षीपासून सेवा करीत आहे.
हं.
वाचण्याची तुकाराम गाथा येते, वाचत आहे. पंधरा दिवस वा- सतरा अध्याय येतो, सतरा दिवस वाचनाला येते इथं मी.
हं.
वसंतराव माळी यांच्या घरी एकोणीसशे त्र्या त्र्याऐंशीपासून तुकाराम चरित्र व तुकाराम बीज साजरी होत असते.
हं.
नंतर हे त्यांच्या घ त्यांची सून व त्यांचा मुलगा, त्यांचा नातू परंपरा चालू ठेवली. ह्या वर्षी सुद्धा आज सतरा दिवस झाले तुकाराम चरित्र चालू आहे.
हां. हं. हं.
कांता कांताताई कांताबाई माळी
कांताबाई माळी.
हं.
हे वाचक आहेत आणि मी त्याचं प्रवचक राजेंद्र राम जाधव मी त्याचं त्या.
हं.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.